Amravati जिल्ह्यातील शिवनी रसुलापूर येथील ओंकार तऱ्हेकर यांनी आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून कष्टातून जमा केलेली संपूर्ण तिजोरी धाब्यावर लावून व्यवसायांवर खर्च केले आणि हा धाबा सुरळीतपणे चालू केला. असे असताना मुजोरखोर एन सी सी कंपनीने ओंकार तऱ्हेकर कुटुंबांना कोणतीही सूचना न देता त्यांचे दहा लाखांचे नुकसान करून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आणली. तेव्हा हे धाबा प्रकरण न्यायप्रविष्ट असून यांचा एन सी सी कंपनीने कोणताही विचार न करता त्याचा धाबा जमीनदोस्त करण्यात आला. तेव्हा झालेल्या नुकसानीबद्दल पुढारी तसेच अधिकारी यांच्याकडे धाव घेतली, परंतु त्यांनी आंधळे झाल्याचे सोंग घेतले. तेव्हा तऱ्हेकर परिवाराने आपल्या चिमुकल्या मुलाबाळांसह चौदा जून पासून साखळी उपोषणाला बसले असता कोणत्याच अधिकाऱ्यांना जाग आली नाही. असे तऱ्हेकर परिवारावर दहा लाख नुकसानीचे मोठे संकट समोर आल्याने ते पूर्णपणे खचून गेले आहे. एवढे नुकसान झाल्यामुळे त्यांनी शेवटी पोलीस अधीक्षक ग्रामीण अमरावती यांना लेखी तक्रार करून एन सी सी कंपनीने पोटाची शिदोरी जमीनदोस्त केल्याने संबंधित कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली व नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली आहे. प्रदीप रघुते, Vidarbha news, N S.